लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डीजे मुक्तीच्या धर्तीवर नायलॉन मांजा विरहित संक्रांत साजरी करण्याचे पर्यावरणप्रेमी आणि पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. शाळा महाविद्यालयांमध्ये नायलॉन मांजाचा वापर न करण्यासंदर्भात जनजागृती केली जात असून पोलीस आणि जिल्हा प्रशासनाकडून बंदीचे आदेश असताना देखील शहरात चोरट्या मार्गाने नायलॉन मांजाची विक्री सर्रासपणे सुरू आहे. पोलीस आयुक्तांच्या बंदी आदेशाचे उल्लंघन केल्याने नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या 42 जणांवर तडीपारीचा बडगा उगारण्यात आलेला असून वापरकर्त्यांना देखील कारवाईचा इशारा देण्यात आलेला आहे. राष्ट्रीय हरित लवादानं नायलॉन मांजावरच्या वापरावर बंदी घातलेली असून Mumbai उच्च न्यायालयाने देखील कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहे. मात्र असं असताना देखील नाशिक शहरातच नव्हे तर राज्यभर नायलॉन मांजाची सर्रासपणे चोरी छुप्या रीतीने विक्री होत असते. पतंगप्रेमी त्याचा वापर देखील करत आहेत. पोलीस यंत्रणेकडून छापे टाकून कारवाई आणि गुन्हे देखील दाखल केले जातात. तरी देखील नायलॉन मांजाची विक्री थांबलेली नाही, उलट चोरीच्या मार्गाने विक्री होतच आहे. या मांजाच्या अतिरेकी वापरामुळे मुक्या भावना असलेल्या पशुपक्ष्यांना आपला जीव गमवावा लागतो, तर अनेक दुचाकी सायकलस्वारांच्या देखील हे जीवावर बेतलेलं आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजा विक्रेत्यांविरोधात तडीपारीचा इशारा दिलेला होता आणि त्यानुसार आयुक्तालय हद्दीतून 42 जणांना तडीपार करण्यात आलेला आहे. या सर्वाधिक तडीपार परिमंडळ 1 मधून 30 तर सरकारवाडा विभागातून सर्वाधिक 23 तडीपारांचा समावेश आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे नायलॉन मांजा विक्रेत्यांना दणका बसला असला तरी देखील शहरात नायलॉन मांजाची विक्री केली जाते. परिमंडळ 1 मध्ये उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि परिमंडळ 2 मध्ये उपायुक्त मोनिका राऊत यांच्या आदेशानुसार या 42 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. तर जुने नाशिक परिसरातील भद्रकालीमध्ये नायलॉन मांजाची चोरी छुप्या परंतु सर्रासपणे विक्री होते. दरवर्षी संक्रांतीपूर्वी पोलीस कारवाई करीत लाखोचा नायलॉन मांजा जप्त करत असतात. सिडको, नाशिक रोड, भद्रकाली याच ठिकाणी नायलॉन मांजाची बिनधास्तपणे विक्री चालते. जेल रोड, जुने नाशिक, भद्रकाली, सिडको, वडाळा गाव, नाशिक रोड, टाकळी रोड या परिसरामध्ये नायलॉन मांजाचा पतंगप्रेमींकडून वापर करून मोठ्या प्रमाणात पतंग उडवले जातात. नायलॉन मांजा विक्रेत्यांवर तडीपारीचा बडगा उगारल्यानंतर पोलीस आता वापरकर्त्यांवर देखील कारवाई करणार आहेत. विशेषतः लहान मुलांकडे पतंग उडवताना नायलॉन मांजा आढळून आल्यास त्यांच्या पालकांवर कारवाई केली जाईल असा इशारा देखील पोलिसांनी दिलेला आहे. तर panchvati तून आतापर्यंत 7 जणांना, सरकारवाडा पोलीस हद्दीतून 23, अंबड पोलीस हद्दीतून 6, नाशिक रोड पोलीस हद्दीतून 6 अशा एकूण 42 जणांच्या विरोधात तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.